सकाळ झाली, माऊ आपली साफसफाई करत आहे. तर सगळ्यांना नमस्कार आणि आपल्या लाडक्या प्राण्यांची करामती ह्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण पाहणार आहोत आपल्या माऊंचं रुटीन. तर इकडं आपली माऊ स्वतःला साफ करून झाले आणि इकडं आपला बबलू खूप सतवत आहे आणि दुधाची वाट पण बघत आहे दोघंजण. तर पाहू शकताय कशी मस्ती करत आहे आपला बबलू. बबलू खूप मस्तीखोर बिल्ला आहे हा, पण आपली अनन्या त्याला सांभाळते हा, खूप छान त्याचा सांभाळ करते ती. तिला खायला काय दिलं तर आधी खात नाही, त्याला दिल्यावर तो खाऊन झाल्यावर ती खाते. जशी की एक आई आपल्या मुलावर वागते तसंच सेम इकडं अनन्या आपल्या बबलूबरोबर वागते. की आपलं पिल्लू असणंच गरजेचं नसतं, बिना ह्याचं पण आई बनू शकते, असं काही नाही. तर इथं पाहू शकताय आपली माऊ दूध पित आहे. इथं बबलूचं दूध पिऊन झालं असेल किंवा बबलू आणि इथं बबलूचं दूध पिऊन झालं आणि बबलू आपला आराम फरमावत आहे.
Oh my God.
दारामध्ये आराम करत आहे मस्तपैकी. आणि मग काय 12-1 वाजता त्यांना मस्त खायला दिलं, मच्छी भात असं मिक्स करून दिलं का खातात. तुम्हाला ह्या चिंकी नाही दिसणार कारण की चिंकी त्यावेळी बाहेर होती. आणि इकडं मस्त सगळे मिळून खातात ते छानपैकी. आणि चंकी पण, हा चंकी आहे, चंकी चंकी बी दिसतोय. सगळेजण मिळून खातात ते. आणि इकडे मग खाऊन झाल्यावर दोघं मायलेकं मस्त आराम करत आहे आणि बबलू बघत आहे की अनन्या मामा कशी स्वतःला साफ करत आहे. बबलू कसा लक्ष देतोय. आणि काही गोष्टी आपली अनन्या पण आपल्या बबलूला शिकवते हा. त्या दिवशी तर तिने उंदीरच आणून त्याला दिला. एखादी आई कशी आपल्या मुलाला देते तसंच सेम टू सेम. म्हणजे जसं आपल्यामध्ये असतं ना, बिना जन्म देता पण आई बनतात, तसं ह्यांचं पण आहे बघा. अनन्या तशी आमची खूप दिलवाली आहे. आणि मग चिंकी आली संध्याकाळी, तिला मग दूध वगैरे दिलं. चिंकी काय जास्त वेळ बाहेर असते, पण घरात ती कशी बी करून येतेच. मग आली का तिला पटकन दूध वगैरे काय असेल ते तिच्या पुढं मांडावं लागतं. मग इकडं अनन्या आणि आपला बबलू दूध पित आहे. संध्याकाळी ह्यांना पण एक साईडला दूध दिलं होतं. तर इथं संध्याकाळचा आपला माऊ तिघंजण मिळून दूध पित आहे. याच्यात तुम्हाला चंकी दिसणार नाही कारण चंकी त्यावेळी बाहेर होता. तर कधी कधी असंच असतं, चौघंही घरात नसतात, काही बाहेर पण बसतात, बाहेर बी छोटी जागा आहे. नंतर त्यानंतर 4 वाजता त्या माऊला दिलं आणि त्यानंतर मग काय चंकीची इथं मारामारी चालू होती कवल्यावर. तर तुम्ही थोडंसं म्हणजे खूप लांब होते हे दोघं मारामारी करताना. यांना मी आळवत पण होते लांबून, पण हे काय थांबायचं नावच घेत नव्हते. आणि तुम्ही पाहू शकता किती धूळ उडते, म्हणजे इतकं जबरदस्त मारामारी इथं चालू होती. आणि मग संध्याकाळ झाल्यावर, रात्र झाल्यावर काय उरण ते मी आपलं ह्या डॉगींसाठी बाहेर खायला आणून देते. त्यांचं थोडं पोट भरलं होतं, कोणीतरी माझ्या आधीच त्यांना आणून दिलं होतं. जेव्हा चंकीची आणि दुसऱ्या बोक्याची वरती मारामारी चालू होती त्यावेळेस बघा मांजरं असे कावऱ्या बावऱ्यासारखे वरती बघत होते. तिघं पण, चिंकी, अनन्या आणि बबलू, या तिघांचा खाली धडपडा चालू होता. तर तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.